जय शिवराय. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की यंदा वर्ष पंधरावे शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर व रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अंडरआर्म नाईट बॉक्स रशी षटकार क्रिकेट सामने आयोजित केले आहेत. तरी आपण यासाठी लॉट्स आता क्रिकेटचे लॉट्स पाडणार आहोत. तर शनिवारी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बत्तीस संघांचे बत्तीस संघाचे ओपन ओपनचे संघ खेळवले जाणार आहेत. आत्ता आपण शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे पहिल्या लॉटचे चिठ्ठ्या उडवणार आहोत. आता आपल्या शनिवारच्या टीमचा पहिल्या लॉटचा आपण चिठ्ठ्यांचा लॉट पाडत आहोत. आत्ता पहिल्या आपल्या उद्घाटनासाठी मानकरी ठरलेले आहेत फर्स्ट नवयुवक विडसई वर्सेस बादशाह इलेव्हन वाघोशे. या दोन टीम पहिल्या आपल्या उद्घाटनच्या वेळी खेळणार आहेत. या टीमला विनंती आहे की तुम्ही ठरलेल्या वेळेप्रमाणे ग्राउंडवरती उपस्थित राहावे आणि पहिला आपण मान घ्यावा आणि क्रिकेटला सुरुवात करावी.
घे चल पुढची.
थोडीशी येतात.
दुसरा सामना ठरणार आहे V R C C Bhairav B versus Charlie eleven. तिसऱ्या मॅचेस खेळणार आहेत Suhas eleven Khavali B versus
Radha
Radhakrishna Savaroli संघ.
ठेव खाली का.
ठीक आहे.
चौथे सामने होणार आहेत सोमजाई माता सोमजाईवाडी वर्सेस जय हनुमान पिलोसरी.
हे ग्रीन स्टार खोपोली.
पाचवे मॅचेस खेळणार आहेत green star Khopoli B versus Yaari Dosti B. सहावे संघ खेळणार आहेत seven star
Seven star
seven star आणि त्यांच्या वर्सेस आहे जय हनुमान अ संघ.
अ संघ.
सातवे आहेत
सातवा संघ.
साईनगर.
साईनगर खांब आणि त्यांच्या वर्सेस आहेत green star Khopoli,
Seven star.
seven star Khopoli.
घे घे पुढची घेतो.
हे ओम साई
आठवे मॅचेस होणार आहेत ओम साई सिद्धेश्वर, त्यांच्या वर्सेस आहे फॅमिली सेवन स्टार.
सिद्धेश्वर.
पुढे आता
आता दुसऱ्या लॉटच्या चिठ्ठ्या उडवून आपण पाहणार आहोत की कोणते संघ कोणाविरुद्ध खेळणार आहे ते आता पाहूयाच. यामध्ये पहिली पहिली टीम खेळणार आहे ग्रीन स्टार खोपोली ए, यांच्या वर्सेस आहे क्रांतीवीर अंबरनाथ. दोन नंबरला होणार आहे सम्राट सीसी बदलापूर, यांच्या विरुद्ध आहे M H zero eight Ratnagiri. आता तीन नंबरला पाहूया the boys versus Rajveer eleven. चार नंबरचे आता पाहूया
A K unstoppable.
A K unstoppable versus यारी दोस्ती ए. आता पाच नंबरची पाहूया
Sairaj Badlapur.
Sairaj Badlapur यांच्या वर्सेस आहे श्रीजा इलेव्हन रॉयल खोपोली. आता सहा नंबरचा पाहूया
Hindva eleven national
Hindavi eleven national eagle Khopoli, त्यांच्या विरुद्ध आहे सुहास इलेव्हन खोपोली ए.
national eagle Khopoli.
आता
सातवा.
नाव वाच
सात नंबरला आता होणार आहेत पत्र्या मारुती खोपोली, यांच्या वर्सेस आहे मुंब्रा इलेव्हन. आता आठ नंबरचे लास्ट जे मॅचेस होणार आहेत Vicky Packers versus V R C C Bhairav.
Vicky packers. V R C C Bhairav.
बोल शेवटला एकदा काहीतरी.
आता आपले लॉट्स पाडून झाले आहेतच, तर आता आपण नियम व अटी पाहूया. खेळताना प्रत्येक खेळाडूला ट्रॅक आणि शूज घालणे अनिवार्य राहील. जर कुठल्याही खेळाडूने जर ट्रॅक आणि शूज जर घातले नसेल तर त्या त्या क्रिकेट टीमला पॅनल्टी लावण्यात येईल. दोन नंबर आहे की कोणतेही फेरबदल करण्याचे निर्णय हे कमिटीकडे राहतील. यानंतर खेळताना कोणताही खेळाडू जर मद्यपान करताना जर आढळला तर त्या खेळाडूस सामन्याच्या बाहेर करण्यात येईल.